नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर आता 5:45 झालेले आहे. तर स्वयंपाकला पटकन लागून गेलेली आहे. कुकरचा आवाज येतच असणार तुम्हाला. मी पहिले ना चिमणी बंद करते, किचन चिमणी, तिचा आवाज येतोय. दूध यायचं बाकी आहे. दूध उरलेलं होतं, पातेल्या घासल्या. 4-5 पातेल्या लगेच गोळा होऊन जातात माझ्याकडे. तर तेवढ्या दुधाच्या पातेल्या वगैरे घासून हे बघा भांडे. आणि मुलं घरी राहिले ना, काही ना काही चालूच राहतं त्यांचं खाणं, तर भांडे खूप निघता माझे. <laughs> आता किचन वट्टा वगैरे सर्व आवरून, झाडू पोचा वगैरे, आणि 2 वेळेस माझं आवरणं होतं, झाडू पोचा किचन वट्टातले सर्व कामं मस्त आवरून घेतले, फ्रेश झाली. आणि आज मस्त वाटत होतं, फ्रेश वाटत होतं, कारण की काल दिवसभर मी आराम केला त्याच्यामुळं. काल मी साड्यासुद्धा टाकून आलेली आहे, ब्लाऊज तर पिको फॉल तर मी घरीच करणार आहे, ब्लाऊज टाकून आलेली आहे. आणि गुडिया राणी काय करते बघू आपण. गुडिया राणीला आलेला आहे गुस्सा. आणि माझ्या आहे ना कढाया इतक्या काळ्या झालेल्या होत्या, तर मी किचन चिमणी साफ करायला मी कास्टिक सोडा मागवलेला होता, तर मग मी त्यांना त्या कास्टिक सोड्यामध्ये टाकलेल्या आहे कढाया. तुम्हाला दाखवते मी किती घाण निघते. तर पहिल्यांदा यांना म्हटलं बघ बरं आपण टाकून बघू कशा निघता बरं त्या. आणि खूप काळ्या झालेल्या होत्या. सर्वजण मला बोलायच्या कढाया चेंज करावं असं, पण म्हटलं मग ट्राय करू आपण निघता का नाही असं. तर मी आता बाथरूममध्ये गेली ना, तर खूप म्हणजे त्यांचे ना पूर्ण काळवटपणा निघालेला आहे. त्यांना तर घासावे लागतीलच आपल्याला. मी तुम्हाला दाखवते.
मी का गाणं?
हे बघ,
जास्त जोडे
जोडे लांबूनच हे करावं लागतं. आणि ना आपल्याला हात घालायचा नसतो त्यांच्यात पाण्यामध्ये, तरी अर्धा पाऊण तास. हे बघ किती काळवटपणा निघतो ते. तर हे हात लावायचा नाहीये त्यांना, खाली वरती करून जाते. निघेल का होते अजून एक आहे. असं काय
निघणार.
गुड्याला आलेला आहे गुस्सा आणि तिला थोडंसं रागवलं गेलं, त्याच्यामुळे गुस्सा आलेला आहे.
तर मी काय केलं माहिती का, बटाटे तर लावून दिलेले आणि कृष्णाला थोडेसे वडापाव पण करून देणार, त्याच मसाल्याचे करून देणार. आणि मी जास्तच करते बटाट्याचं चटणी. ओवा घेतलेले आहे आणि मी मैदा आहे ना फ्रीजमध्ये ठेवते, कारण की ना वरती जर राहिलं लगेच किडं लागतं, त्याच्यामुळं मैदा माझा फ्रीजमध्ये ठेवलेला आहे, त्याच्यामुळं चाळायची काही गरज पडत नाही. आणि मीठ चवीनुसार. आणि तेल आपल्याला थोडं जास्त घ्यायचं आहे. 3-4 पोळी तेल टाकून घेतलेलं मी.
Not a big piece. Not a big piece.
तर आपले पीठ भिजले गेलेले आहे आता आणि बटाटे थंड होऊ देते, तोपर्यंत मी लसूण वगैरे साफ करून घेते आणि मसाल्याची पूर्ण तयारी करून घेते तोपर्यंत.
आपको
ये
काय ग?
70,000 की या 1.25 लाख की, डिपेंड करता है कितनी डिसेबिलिटी है, कुछ ऐसी
तर मी पहिले ना तुम्हाला कढाया
रेडी.
बीमारियों के लिए आपको डिडक्शन मिलती है।
दाखवते किती निघाल्या त्या. मधल्या काही निघाल्या नाही, ते खूप काळ्या आहेत त्या, पण बाहेरून इतक्या घाण झालेल्या होत्या ना खूपच, आणि आतून बी निघणार नाही त्या, पण बाहेरून खूप म्हणजे निघाल्या त्या.
उसमें भी लोगों ने बिना उसके बीमारी के हुए या बिना सर्टिफिकेट के हुए क्लेम किया। मुझे लगता है कि ये एक ऐसी चीज थी जो डिपार्टमेंट इसको नोट कर रहा था, और कैसे आया ये क्योंकि डिपार्टमेंट ने बड़ा आपने देखा होगा 4-5 लाख करोड़ के तो रिफंड्स आ गए हैं।
ही एक निघाली आतून, आणि
तो डिपार्टमेंट को हुआ कि इतने ज्यादा रिफंड आना बंद की वजह क्या है, तो वहीं से वो अंग्रेजी में आती है कि स्मेल अ रैट, तो वहां से हुए।
एवढ्या का निघे ना खूप, म्हणजे मला आवडतात त्या कढाया, असं काळं वाटत नाही ते,
और 150 लोगों को पहली बार मैंने ऐसे देखा जो कि छोटे टैक्स पेयर्स की।
नुसतं नॉर्मल आहे ते, असं बारीक लटकलेलं आहे ना, निघत नाही ते.
और लक्ष्मण, मेरा इसमें मानना यह है कि अगर किसी ने चोरी करी है तो छोटी चोरी और बड़ी चोरी कोई अलग अलग चीज नहीं होती। अगर आपने गड़बड़ करी है तो वो गड़बड़ तो गड़बड़ है, उनके लिए क्रिमिनल लॉ चल गए तो डिपार्टमेंट कोशिश कर रहा है कि उस फॉर्म में आपसे कोई ऐसी जानकारी ली जाए कि आपके लिए कठिन हो जाए कुछ नकली इंफॉर्मेशन देना।
तर मी काय केलेलं आहे माहिती का, समोशांची पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. काय झालं माहिती का, माझ्या मैत्रिणीचा फोन आलेला होता, तेवढ्यातच मग माझे बनवले गेले आणि मला लक्षातच नाही राहिले. नेक्स्ट टाइम मी तुम्हाला आकार बनवून दाखवणार, नाही तर मग उद्या मी समोसे सकाळी बनवणार, टाइम भेटला तर मी बनवून दाखवणार तुम्हाला.
उदाहरण के तौर पर अगर आपने 18B में एजुकेशन लोन है तो आपने लोन कब लिया, लोन का बैलेंस क्या है, लोन की डेट क्या थी, लोन का अमाउंट कितना था, लेंडिंग एजेंसी कौन थी, वगैरह वगैरह।
ये ठेव बेटा, पीठ डब्यात ठेवते काय,
इसी प्रकार 80C की आप लेते हैं तो 80C का आपको बताना पड़ेगा।
छोटासा डबा.
और साथ ही 3 अलाउंस में भी बम्पर वृद्धि जो कि 1 जनवरी से लागू होने वाले हैं।
पीठ तसंच राहून जातं मग खालचं. आणि आकार बघा तुम्ही
इस पूरे अपडेट की इस वीडियो में चर्चा करेंगे, लेकिन नए हैं तो चैनल को सब्सक्राइब जरूर से करिएगा।
गणपतीसारखा
तो HRA सहित अन्य जो अलाउंस है उनमें वृद्धि हो सकती है। HRA वृद्धि को लेकर महत्वपूर्ण खबर यह है कि स्कोवा की मीटिंग में यह साफ हो गया है।
मस्त तळून घेते गरमागरम. पहिले समोसे तळते आणि वडापाव तळायला काही वेळ लागत नाही वडे तळायला, म्हणून मग मी पहिले समोसे तळून घेते.
सैलरी के अलावा अन्य भत्ते जैसे HRA, medical allowance और वेलनेस अलाउंस, इनकी भी समीक्षा की जाएगी। मीडिया रिपोर्ट्स के अनुसार मेट्रो।
आणि तीन तीनच तळते, कारण की ना मग ते व्यवस्थित तळले जातात.
8 नोव्हेंबर 2016ला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी रात्री 8 वाजता टीव्हीवर लाईव्ह आले आणि त्यांनी नोटबंदीची घोषणा केली. हे 8 नोव्हेंबर.
समोसे तळून झाले,
Wow.
ते क्रिस्पी झालेले आहे ना. आणि इकडे मिरच्या बी आणि वडापावची पण तयारी करून घेतलेली आहे. 5 वडापाव करायचे.
Hi guys.
काय आहे? चल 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 चल.
ते काय पप्पा?
भाऊला फोन लावला, भाऊ बी येतोय आता.
हम्म? जा ना, कसं काय बोलता?
काय काय बोलताय? दे ना मला, भूक लागली, भूक लागली, भूक लागली, भूक लागली, भूक लागली. काय काय
गल्लास गल्लास गल्लास
कसं आलं गल्लास?
गल्लास.
माझा वाला समोसा लांबा लांबा कुठे गेला? लांबा लांबा, मला लांबा लांबा बघू दे माझा वाला कुठे?
कुठे? इथं लांबा लांबा टाकलेला आहे मी. काय माहिती कुठे गेला.
हा बघा.
हा बघा. आणि एक आहे ना गुडिया राणीने बनवलेला आहे.
छान बनला ना.
माझा भाऊ तर डायरेक्ट पळतच आला का काय रे, फोन केला समोसे झाले बुवा असं. आणि मला आहे ना भरपूर दिवसापासून असं वाटत होतं समोसे खायचे, आणि बाहेरचे खात नाही मी, कधीतरी बाय चान्स 1-1.5 वर्षानंतर खाल्ले तर खाल्ले घरातच,
चाट बनवून मम्मा चाट. आ बाहेरचे नाही खात आम्ही.
बाहेरचे अजिबात नाही. आणि गुडियाला तर खाऊच देत नाही, कधीतरी बितली बुवा नाही आहे आपल्याजवळ काही खायचं साधन तेव्हाच, नाही तर नाही. घरचा आराम होते.
समोसे खायचे आणि झोपायचे.
हा लगेच झोपायचं,
नाही पण अभ्यास करायचा.
अभ्यास नाही करायचा.
करायचा.
अच्छा का नाही करायचा. ग्लास धुवून घे, ते धुवून घ्यायचे.
करायचा. ते बिना धुवायची राहणार समोसा बिना बॉटल. बॉटल भरायची काय?
हा भरून घे, एक बॉटल भरून घे, ग्लास धुवून घे. इकडे येऊ नको हा बेटा, मी मिरच्या टाकते. मी जास्त घाबरते. तिकडे हो.
She may watch her.
ए चला वरती जाऊ आपण.
जाऊ दे हो कविता.
चला भाऊ, पाण्याची बॉटल भरली.
अरे बसा जागा ना दुरा.
चला यार
वरती जाऊ तिसऱ्यावरती,
हा?
पप्पा, चला
चला वरती जाऊ मस्त, वरती
अरे जागा नाही रस्ता बसाले.
राहते.
तिसऱ्यावरती जाऊ चला मस्त टेरेसवरती. आवरलं गेलेलं आहे आता. आणि साहेब घेऊन गेले चेअर. हा लाईट लावून दे ना बाबू.
नाही लावला.
ठीक आहे, बाहेरचे लाईट लावून द्यायला पाहिजे होते ना, हे पण लाईट लावले नाही. ऐक
चल का
हो आली.
बंद करू का?
सर्वे चालू राहू दे ना.
ठीक आहे चल.
चला, आणि वास इतका भारी येतो ताई, भूक लागलेली आहे मला. वास इतका भारी आहे.
चटणी आणली?
अरे
काय घेऊन येतो?
जाऊ दे बिना चटणी. उजळणी एवढं आम्ही बसतो मस्त आता खायला. हे बघ. गुडियाचं चालू झालंय. गुडिया जा ना, अन्न चटणी आण फ्रीजमध्ये ती डबी वय पटकन आण, पटकन जा. ए नका टाका ते, असंच बसू.
लाईट बंद आहे का?
आणि का नाही ना
लाईट बंद आहे का?
नाही नाही नाही, घाण नाही येत.
लाईट बंद आहे का?
नाही, चालू आहे, सर्व लाईट चालू.
धर धर, इकडे बघ.
बेटा ते दुसरे इथं भेटत नाही ते पाव. तू म्हणतो असा कसा फाडला, ते पाव नाही आहे. आपण जे आणतो ना ते नाही आहे. खाऊन घ्या.
वेरीच वडा.
एक एकच वडा आहे का?
हां, मग समोसे पण घ्यायचे.
एक.
इथं घ्या आता, प्लेट आणली गेली नाही माझ्याकडनं. घ्या तुम्ही.
I fucking.
या खायला मस्त. इकडे बसली असते ना ताई उजळमध्ये.
मी उतरू शकतो
हा, मग तसं
इथून तर कुठपर्यंत? इथपर्यंत.
इथं.
खाऊन झालं आमचं वालं आणि फक्त 2 समोसे उरलेले आहेत. तुम्हाला दाखवते, सर्व व्यवस्थित झालं.
कोणाचा फोन आहे? दाखवा.
एक पाव, 2 समोसे, मिरच्या.
पाहू.
झोपत झोपत मुलं खाऊन घेतील.
पट्टी एवढं ना.
वरून बघा इतकं भारी वाटतं ना. आईस्क्रीमचे दुकान आहे इकडे, मस्त मंदिर.
अय जा रे.
वरती जाते मी. आणि हे बघा किती वर दिसत नाही.
पप्पा, मला बसवा ना.
चढ ना आता त्याच्या टाकीवरून बिचून चढता येणार नाही का?
चढता येत नाही मी टाकतो.
ट्राय कर.
मी काय पडला तुमचं ना.
अरे आता कसं काय चढू मग तुला?
अय अय, पोटात जेवण केलेलं आहे ना.
चढायचं नाही.
तिथे नको चढू, तिथे उभं राह बेटा. माझ्या हातावर पाय ठेव.
अय, हात हे होऊन जाईल ना.
चल.
पप्पा हलवतोय ना.
<laughs> हलवू नको बेटा, हे नट लूज लूज होऊन जातील. हाय देख सगळं. आत्ते संध्याकाळला पाणी मारलं आणि लगे परत आता मारतो.
तो ना होई तुम्हाला.
हा, तो पोरगा. हा, जाऊ दे.
कधी.
हे बघ, किती भारी वाटते. आणि मेन फुले मार्केटचं.
Antenna आहे. It is antenna, not antenna, antenna.
आत्ता आलो आम्ही आणि 10ला 5 कमी आहे आणि आम्ही गेलो होतो 8, 8:30 वाजता तरी गेलो होतो आम्ही. आणि यांची चालू आहे मस्ती अजून पण. तर आजच्या दिवस राहू दे म्हणे मम्मी, थोड्या वेळाने करू आम्ही अभ्यास. आणि म्हटलं जाऊ दे, आजच्या दिवस करून घ्या मजा. मस्त मस्ती करताय ते. बाहेर गेले ते गुडिया बी आणि कृष्णा बी. चला या खाली, गुडिया मध्ये बेटा. त्यांची चालू बघू. लाव आता. बस, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.